नमस्कार, माझे नाव सौ कामिनी कमलाकर पाटील, मुक्काम अकलोली, पोस्ट वज्रेश्वरी, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. गेल्या वीस वर्षापासून मी शेतीचं काम करत होतो. नंतर शेती कशी त्या आवणीचं काम आठ पंधरा दिवस, परत लाणीचं चार आठ दिवसात जोडणी वगैरे होऊन होते. मग नंतर मग काय करायचं, नंतर मी विचार केला आपल्याला काहीतरी उद्योगधंदा काहीतरी केलं पाहिजे घरात बसल्या बसल्या, घरातच बाहेर दुसरं काहीच नाही करायला चान्स. जिजाऊ संस्थेकडून योजना आली, आम्हाला इथे माहिती मिळे मिळाली, तेव्हा मग आम्ही विचार केला का आपण पण एक काहीतरी उद्योग करावा. मला हातगाडी मिळाली, दिली त्यांनी. मी मनापासून धंदा चालू केला. तिथे कोणता व्यवसाय करायचा हे मला समजत नव्हते. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघा मिळून धंदा चालू केला. मग आता रस्त्यावरच दुकान टाकल्यामुळे टपरी, त्याच्यामुळे जाणारी येणारी लोकं पण थांबतात आणि गावातली मुलं कोणाला पाहिजे ती येतात आणि घेऊन जातात. व्यवसाय माझा व्यवस्थित चालला, त्याच्यामुळं मला चांगले पैसे मिळतात. माझा घर खर्च शेत शेतीचं काम बघून पण आणि हे व्यवसाय करून पण माझा व्यवस्थित चाललेले. जिजाऊ संस्थेकडून निलेश सांबरे साहेब यांनी मला व्यवसायासाठी हातगाडी दिली, त्याच्यामुळं मी आभारी आहे. धन्यवाद.